जुन्नर तालुक्याचे भावी आमदार, तालुक्याच्या नेतृत्वासाठी एक उत्तम आणि सक्षम पर्याय म्हणून माऊली खंडागळे यांच्याकडे पाहिले जात आहे. निष्कलंक व्यक्तिमत्व, नवीन चेहरा, एकनिष्ठ, प्रामाणिक म्हणून आमदारकीसाठी माऊलींच्या नावाची सध्या चर्चा सुरू आहे. स्वतःला नेता नव्हे तर एक सच्चा कार्यकर्ता समजणाऱ्या माऊलींविषयी प्रचंड आदर जुन्नर तालुक्यात पाहायला मिळत आहे. आज माऊलींचा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा जीवनपट उलगडण्याचा केलेला हा छोटासा प्रयत्न. मांजरवाडी सारख्या एका छोट्या खेडेगावात माऊली खंडागळे यांचा जन्म झाला. प्राथमिक शिक्षण गावाला घेऊन माध्यमिक शिक्षण घेण्यासाठी मुंबईत गेल्यानंतर शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी ते प्रभावित होऊन त्यांच्या मनात शिवसेनेविषयी प्रचंड आत्मीयता निर्माण झाली. माऊलींचे भांडूपमध्ये एक हजार नऊशे ऐंशी ते एक हजार नऊशे चौऱ्याऐंशी या काळात आठवी ते बारावीपर्यंतचे शिक्षण झाले. याच काळात वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी त्यांना मोठे आकर्षण निर्माण झाले आणि त्यातूनच ते शिवसेनेच्या विचारधारेकडे ओढले गेले.